माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की या दिवशी तिसऱ्या टप्प्यातल्या माझ्या महिलांना, माझ्या लाडक्या बहिणींना हे त्यांचं अनुदान, त्यांचे पैसे मिळणार आहेत आणि त्या पद्धतीने काल रात्रीपासून महिलांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये 521 करोड एवढे पैसे आपण देणार आहोत. जवळजवळ 53,67,000 महिलांना हे पैसे मिळणार आहेत आणि खरंच आनंदाची गोष्ट आहे, कारण आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्यांनी करून दाखवलेले आहे. त्याच्यामुळे विरोधकांना जे पोटात दुखतंय ते अजूनही पोटात दुखत राहणार आहे, त्यांना त्यांच्या पोटात दुखू दे. त्याचाही जर इलाज असेल तर बाळासाहेब ठाकरे आमच्या दवाखान्यात त्यांनी जावं. आणि आज महिलांच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद दिसतोय, कारण यातूनच ते आपला घरखर्च सांभाळतील. काही महिला तर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी छोटे छोटे उद्योगधंदे करतायत. तर महिलांना सक्षम करण्यासाठी मला वाटतं ही जी योजना आहे, या योजनेचं फलित तुम्हाला आज दिसतंय.